सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहे गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यात उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount, E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी. वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ. नात्यातील मुलाशी चार महिन्यापूर्वीच विवाह झालेला. अंगाची हळदही अजून उतरलेली नव्हती, तोवरच नागाने दंश केल्याने नवविवाहितेचा मृत्यू झाल्याचे हृदयद्रावक घटना सावळज, तालुका तासगाव येथे घडली. कावेरी प्रेम चव्हाण असे मृत नवविवाहितेचे नाव आहे. याबाबत गुन्हा नोंदवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरम्यान नागरिकांनी सर्पमित्रांना बोलावून घरातील नाग पकडला. याबाबत शासकीय रुग्णालयातून मिळालेली माहिती अशी की सावळजमधील चव्हाण कुटुंबीय दगड फोडून उदरनिर्वाह करतात. कुटुंबातील नवविवाहितेच्या सासूला काही महिन्यांपूर्वी डोक्याला गंभीर मार लागला होता. त्यामुळे त्या अंथरुणाला खिळलेल्या. त्यांना सांभाळण्यासाठी चव्हाण यांनी मुलगा प्रेम याचा विवाह नात्यातीलच कावेरीशी लावून दिला. त्यानंतर सारं काही सुरळीत सुरू होतं, पण सोमवार दिनांक एकतीस रोजी दुपार या कुटुंबासाठी हृदयद्रावक ठरली. प्रेम आणि त्यांचे वडील सकाळी कामासाठी घरातून बाहेर पडले. घरात सासू व सून दोघीच होत्या. दुपारी जेवणानंतर कावेरी झोपल्या होत्या. दरम्यान दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास प्रेम व वडीलही जेवणासाठी घरी आले. याच वेळी नागाने कावेरीला दंश केला. त्यांनी तत्काळ आरडाओरडा करीत आपणास साप चावल्याचे सांगितले. पती व सासऱ्याने त्यांना तातडीने सावळज उपकेंद्रात नेलं, पण सोमवारी शासकीय सुट्टी असल्याने उपकेंद्र बंद होते. अखेर तिला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात आणले, पण तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. उपस्थितांच्या डोळ्यातही पाणी.
कावेरीच्या मृत्यूचा मोठा धक्का पती व सासऱ्याला बसला होता. दोघेही शवगृहाबाहेर विमनस्कपणे बसले होते. अंथरुणावर असलेल्या सासूला याबाबत कसे सांगायचे असा प्रश्न त्यांना पडला होता. हसत्या खेळत्या कुटुंबात घडलेल्या या घटनेने उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.